मविआच्या प्रतिभा धानोरकर भरणार आहेत उमेदवारी अर्ज. भाजपाच्या शक्ती प्रदर्शनानंतर आता बुधवारी मविआचे शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. मविआच्या प्रतिभा धानोरकर उमेदवारी अर्ज भरणार आहेत. यावेळी भाजपाचे सुधीर मुनगंटीवार यांच्यासमोर आता धानोरकरांचे आव्हान असेल. मविआकडून प्रतिभा धानोरकर तर भाजपाकडून सुधीर मुनगंटीवार असतील. प्रतिभा धानोरकर आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मविआकडून ही उमेदवारी अर्ज भरले जाणार आहे. यावेळी मविआकडून सुद्धा शक्ती प्रदर्शन हे केलं जाणार आहे. याआधी आपण पाहिलं की भाजपाकडून सुधीर मुनगंटीवार यांच्या वेळी शक्ती प्रदर्शन हे केलं गेलं होतं, तर आता मविआकडून सुद्धा शक्ती प्रदर्शन हे केलं जाणार आहे. भाजपाच्या सुधीर मुनगंटीवारांसमोर धानोरकरांचे आव्हान असेल. मविआकडून आज शक्ती प्रदर्शन हे होणार आहे. प्रतिभा धानोरकर उमेदवारी अर्ज भरणार आहेत, त्यामुळे आता भाजपाच्या सुधीर मुनगंटीवारांसमोर धानोरकरांचे आव्हान असेल. आपले प्रतिनिधी अनवर शेख आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. अनवर, काय अधिकची माहिती?
नक्कीच लोकसभाचा महासंग्राम सुरू झालेला आहे. काल सुधीर मुनगंटीवार बीजेपीचे उमेदवार आहे यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि आज जे इंडिया आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहे प्रतिभा धानोरकर हे आज शक्ती प्रदर्शनासह आपलं नामांकन दाखल करणार आहे.
किती वाजता अर्ज भरण्यात येणार आहे आणि मविआकडून शक्ती प्रदर्शन हे होणार आहे, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नक्कीच चंद्रपूरच्या कोहिनूर ग्राउंडवर अकरा वाजता कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, तिथं सभा आहे. त्यानंतर तिथून रॅलीची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन होणार आहे. कोहिनूर ग्राउंड वरून कलेक्टर ऑफिस अशी ही यात्रा निघणार आहे. व चंद्रपूर आर्णी वणी आर्णी लोकसभा क्षेत्रातील सर्व कार्यकर्ता काँग्रेसचे कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. यासोबतच पाहण्यासारखं आहे की विजय वडेट्टीवार हे इथं उपस्थित राहतात की ते गडचिरोली येथील जे उमेदवार आहे डॉक्टर किरसान त्यांच्या नामांकन दाखल करण्यासाठी तिथं जाणार आहे. हा महत्वाचा आपल्याला पाहावा लागेल.
धन्यवाद अनवर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.